Hello everyone, welcome and welcome back to our new blog. कशात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. तर आज मम्मी करते पूजा.
कशाची पूजा?
आज काय आहे? काय?
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज ना थोडीशी मला पूजा आणि बाकीचं आवरायला ना खरंच खूपच उशीर झाला, त्याच्यामुळे म्हटलं आता उशीर तर उशीर, पण तुम्हाला सांगू काय काय केलंय, कशी कशी पूजा केले ते. तर मी ना अशा पद्धतीनं पूजा करते. म्हणजे इकडे पहिलं सुरुवातीला तरी हे आपल्या आरतीचं ताट महत्त्वाचं असतं, तर ते मी आरतीचं ताट घेतलंय. आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू, सुट्टे पैसे, सुपारी, सुपारी एवढीशीच, आता सुपारी बघा केवढ्या केवढ्याशा येतात. तर ही सुपारी, थोडेसे तांदूळ, फुलं आणि आपले हे दोन दिवे. तर हे आरतीचं ताट अशा पद्धतीने केलं. त्याच्यानंतर पाच केळी, पाच फळे ठेवले तरी चालतात, पाच केळी ठेवली तरी चालतात. मी इथे माझ्याकडे ऑलरेडी ना दोन डझन केळी होती, त्याच्यामुळे मी केळीच पाच यूज केले तिथे, पाच केळी, ते पण आंबेरीच्या पानावरती ठेवलेत. त्याच्यानंतर थोडीशी इथं साखर घेतले, साखरमध्ये एक सुपारी आहे आणि थोडेसे सुट्टे पैसे. त्याच्यानंतर कृष्णाची पूजा आपल्याला करायची आहे. मी इथं खण घेतलाय, खणाच्या ह्याच्यावरती ना थोडेसे तांदूळ घातले, त्याच्यावर कृष्णाची मूर्ती ठेवली आणि त्याची पूजा करून घेतली. तर तुम्ही बघाल ह्या दोन्ही साईडला ना इकडे पानं तुम्हाला दिसतील. तर ॲक्च्युली काय झालं, मी ना पहिल्यांदाच पहिल्यांदाच हे हा जो मुखवटा आहे ना, महालक्ष्मीचा मुखवटा जो आहे ना, तो मी पहिल्यांदाच आणलेला आहे. आज पहिल्यांदाच त्याची पूजा केली. त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, जे तांब्यामध्ये मी पाच झाडाचे पाच पानं असतात ना, ती घालायची असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला ते मुखवटा किंवा नारळ वगैरे पूजायचा असतो. पण आता काय झालं, त्याच्यामध्ये पण मी घातलेतच, तुम्ही बघू शकता इकडे, तर पण त्याची थोडी दिसत नव्हती, त्याच्यामुळे मी इकडे पाच असे बाजूनं ना पाच झाडाची पानं अशी ठेवली. त्याच्याबरोबर आपल्या इकडे फोटो पण आहे, फोटोला ह्याला काय म्हणतात, कंठी वगैरे घालून पूजा केलेली आहे. पिण्यासाठी दूध, वाटीत दूध ठेवलंय, पाणी ठेवलंय आणि महत्वाचं म्हणजे कमळ, कमळ पण आणलेलं आहे. अशा पद्धतीने थोडक्यात मी पूजेची मांडणी केली. आणि आपले नेहमीचे देवारा तर बघू शकताय, ही पूजा ना भक्तीनं माझ्या केलेली आहे. देवाऱ्याची पूजा जी आहे ना ती भक्तीनं केले. आणि जी ही मांडणी वगैरे होती ती बऱ्यापैकी रांगोळी म्हणा किंवा पाट मांडणी हे सगळं करून ठेवली होती, कारण की
कारण आज मम्मी गेली होती गावी. कशासाठी गेली होती तर तू सांग. <laughs>
<laughs> थोडंसं ती थोडंसं मी मी ना आज दीडशे किलोमीटरचा प्रवास केलाय आणि त्याच्याबरोबर ही पूजा, त्याच्यामुळे मला उशीर झाला. तर मी गेले होते माझ्या बहिणीच्या गावी, वास्तुशांतीला गेले होते. तर तिकडे काय व्हिडिओ खास असे करायला मिळाले नाहीत मला, कारण की सगळं झाल्यानंतर मी तिकडे गेले होते, त्याच्यामुळे थोडेसे फोटो वगैरे काढले. मग तिकडून येऊन मला हे मांडण्यासाठी थोडासा उशीर झाला. तुमच्याकडे कशा पद्धतीने मांडणी केली जाते किंवा पूजा मांडतात करतात? तर आता महत्त्वाचं एक गोष्ट माझ्याकडून राहिली आहे, ती म्हणजे जे पुस्तक असतं ना, महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक असतं ते माझ्याकडे मी आता शोधत होते पण मला ते सापडलं नाही. आणि माझ्या काल हे डोक्यातच आलं नाही की पुस्तक वाचायचं आहे आणि मला ते पुस्तक शोधून ठेवायला पाहिजे, त्याच्यामुळे ते पुस्तक काही सापडेना. आता पर्याय जो मी लहानपणापासून माझ्या लहानपणापासून आम्ही ना कॅलेंडरमधून, महालक्ष्मी कॅलेंडरमधूनच ना जी महालक्ष्मीची कथा असते ना ती वाचतोय. तर बघूया आता हे कुठल्या पेजवरती आहे ते पण मला आता शोधायला पाहिजे. बरेच वर्ष झाले मी अशी कॅलेंडरमधली पूजा वाचून, तर त्याच्यामुळे थोडंसं बघूया कुठल्या पेजवरती आहे, कुठल्या ह्याच्यात आहे ते, आणि आपण वाचू थोडंसं. यस, जानेवारी महिन्याच्या कॅलेंडरच्या मागच्या बाजूला मला इथं सापडलेला आहे श्री महालक्ष्मी व्रत व्रत कथा. तर आपण ना थोडीशी पहिला कथा वाचूया. कॅलेंडरमधून वाचून बरेच दिवस झाले. वेगळं काय नसतं, एकच असतं, सगळ्यांना पाठ असते. जे लेडीज आहेत ना त्यांना सगळ्यांना ही पाठ झालेली असते, तर त्याच्यामुळे बघू आपण थोडंसं वाचू. श्री महालक्ष्मी कथा. द्वापार युगातील गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सूरजचंद्रिका असे होते. त्यांना सात पुत्र व श्यामबाला नावाची एक कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर स्नान करून पाच डहाळे काढून भरल्या कळशीत ठेवावेत. रांगोळी काढून पाट मांडावा व पाटावर साडी घालून त्यावर कळशी ठेवावी. कळशीमध्ये नाणे, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा घालाव्यात. जवळ समई लावावी. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. लक्ष्मी नमः म्हणून पूजा करावी व तुपाचे निरंजन ओवाळून पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे.
पुऱ्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. काही फळे ठेवावी. पैसा, सुपारी, दक्षिणा, विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोहोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना अशी मनोभावे भावे प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी. तिला पुरण वरणाचा नैवेद्य दाखवावा.
अशा पद्धतीने मम्मीची आजची पूजा संपन्न झालेली आहे. देव तुला कायम आनंदी ठेव, खुशी ठेव, जे पाहिजे ते मिळू दे आणि मला पण जे पाहिजे ते मिळू दे.
चांग
चांग भलं. साडी छान दिसायला लागली मम्मी आज.
छान दिसते.
मस्त.
माझ्या भावाने घेतले म्हटलं छान दिसणारच की, आहे की नाही?
होय काय?
एकच नंबर.
एक नंबर तुझी कंबर.
दिवाळीची दिवाळीची साडी आहे ती मामाने घेतली. आणि ॲक्च्युली काय आहे, अजून मी पिको फॉल वगैरे केलेला नाहीये, असंच त्याचे दोरे निघाले. मग आज नवीन काहीतरी घालावं म्हटलं म्हणून आज साडी घातली. तर अशा पद्धतीने माझी सगळी फायनली पूजा झालेली आहे. मी अशा पद्धतीने पूजा करते. तुम्ही कोणत्या पद्धतीनं किंवा ह्याच्यापेक्षा वेगळं अजून काही करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी पुन्हा पुढच्या गुरुवारी त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करते.